GONDIA जिल्हा परिषदेतील एका कनिष्ठ प्रशासन महिला अधिकाऱ्यानं आपल्याच विभागातील एका वरिष्ठ सहकाऱ्याविरोधामध्ये गोंदिया ग्रामीण पोलिसांमध्ये गंभीर तक्रार दाखल केली आहे. संबंधित कर्मचाऱ्यानं वारंवार फोन आणि मेसेज करून तिचा पाठलाग केल्याचा आणि त्रास दिल्याचा आरोप या बेचाळीस वर्षीय महिला अधिकाऱ्यानं केला आहे. विशेष म्हणजे आरोपीनं घराची रेकी करून बंद दरवाज्यातनं घरामध्ये पैसे टाकल्याचाही तक्रारीमध्ये नमूद करण्यात आलं आहे. या प्रकरणी महिला अधिकाऱ्याच्या तक्रारीवरून आरोपी वरिष्ठ सहाय्यक भूपेंद्र रणदिवे वय बावन्न याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी भूपेंद्र रणदिवे हा फिर्यादी महिला अधिकारी हे दोघे गोंदिया जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत आहेत. या दरम्यान आरोपी रणदिवेनं फिर्यादी महिलेला विविध माध्यमातून त्रास दिला, तसंच तिच्या घराची रेकी करून पैशाची गरज असल्यास पैसे देतो असं म्हणत बंद असलेल्या घराच्या त्या दरवाज्यातनं आतमध्ये पैसे टाकले. यामुळे त्रस्त झालेल्या महिलेनं अखेरीस गोंदिया ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये धाव घेत तक्रार दाखल केली. या प्रकरणी गोंदिया ग्रामीण पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता कलम अठ्ठ्याहत्तर दोन आणि तीनशे छप्पन्न तीन या अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या घटनेची गंभीर दखल घेण्यात आली असून याबाबत पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी अधिक माहिती दिली आहे.
एक जुलैला ते <clears throat> Gondia ग्रामीण पोलीस स्टेशनला अशी तक्रार प्राप्त झाली होती. सदर महिलेने जी तक्रार दिली होती त्यानंतर त्यांच्या तक्रारीनुसार आपण गुन्हा दाखल करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ती सध्या चौकशी सुरू आहे. त्याच्यामध्ये
आरोपीला काही चौकशीसाठी ताब्यात वगैरे घेण्यात आले?
आरोपीला आपण नोटीस दिली होती. त्यानंतर आरोपी हा वैद्यकीय कारणामुळे दवाखान्यात दाखल झालेला होता, तर त्यामुळे त्याची पुढची चौकशी करता आली नाही. तरी एकदा त्याच्यानंतर त्या डिस्चार्ज झाल्यानंतर पुढची चौकशी होणार आहे. त्याच्यामध्ये
काय नेमका प्रकार होता सर? म्हणजे ते अधिकाऱ्यांना, महिला अधिकाऱ्यांना काय नेमका त्रास द्यायचा आरोपी?
ते त्यांनी छेडखानी करतो, पाठलाग करतो अशी तक्रार आपल्याला दिलेली होती. तर त्यांच्या तक्रारीनुसार जे विनयभंगाचे जे सेक्शन असतात मॉलेस्टेशनचे, त्याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केला आहे आणि पुढची कारवाई त्यामध्ये सुरू आहे.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.